नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अनमोल टिप्स या यूट्यूब चॅनलवरती. आपल्या घरामध्ये सर्वात पवित्र घर म्हणजे देवघर आणि स्वयंपाकघर हे असते. आपल्या घरातील देवघर हे सुख संपन्न आणि आपल्या आस्थाचे प्रतीक असतं. आपण नेहमीच सकाळी उठल्यानंतर देवाला हात जोडत असतो. अशी पौराणिक मान्यता आहे की घरामध्ये नित्यनियमाने देवाची उपासना केल्यामुळे घरातील दरिद्रता, रोग तसेच घरात होणारे वादविवाद टाळले जातात. यामुळे सर्वांच्याच घरोघरी देवी देवतांची भक्तिभावाने त्यांची उपासना केली जाते. आपल्या घराच्या सुखी समृद्धी आणि घरात शांतता राहावी यासाठी आपण नेहमीच देवांना पूजत असतो, परंतु त्याचे फळ आपल्याला मिळत नाही. कारण देवाची सेवा करत असताना सेवेमध्ये आपल्याकडून काही चुका घडत असतात, ज्या छोट्या छोट्या असतात, परंतु त्याचे परिणाम खूपच वाईट होत असतात. अनेक वेळा अनेक जण देवघर चुकीच्या जागी ठेवतात. देवघर ठेवण्यासाठी जागा चुकीची निवडली जाते किंवा देवघर आपण योग्य दिशेला ठेवत नाही. तसेच देवघराचा आकार सुद्धा खूपच लहान ठेवत असतो. अशाच प्रकारच्या छोट्या छोट्या चुका आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच आपल्याला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आपल्या घरामध्ये आपण नेहमीच देवपूजा ही नियमित केली पाहिजे. घरामध्ये नित्यनियमाने देवाची पूजा केली पाहिजे. त्यामुळे माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर नेहमीच राहते. माता लक्ष्मी आपल्यावर नेहमीच प्रसन्न राहत असते आणि देवपूजा करताना आपले मन हे नेहमी प्रसन्न असावे. त्यामुळे आपल्या घरातील सर्व सदस्यांच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि भरभराटी येत असते. देवपूजा करताना आपल्याला या चुका टाळायच्या आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 1, देवघराची दिशा योग्य असणे. देवघर हे नेहमी उत्तर किंवा ईशान्य दिशेला असावे. वास्तुशास्त्रानुसार दक्षिण आणि पश्चिम दिशा ही देवघरासाठी अशुभ मानलेली आहे. नंबर 2, देवघरातील मूर्ती. देवघरामध्ये कधीही तडा गेलेल्या मूर्तींची स्थापना करू नये. ते नेहमीच अशुभ मानले जाते आणि तडा गेलेल्या मूर्तींची पूजा केल्यामुळे देवसुद्धा नाराज होतात. नंबर 3, देवपूजेचे आसन. देवपूजा करताना आपण नेहमीच आसनावरती बसावे आणि ते आसन हे देवाच्या आसनांपेक्षा उंच नसावे. नंबर 4, कपाळावरती गंध.
आपल्याला देवपूजेला सुरुवात करण्यापूर्वी स्वतःच्या कपाळावरती गंध किंवा कुंकवाचा टिळा लावायचा आहे आणि मगच देवपूजेला सुरुवात करावी. नंबर 5, फुलं आणि तुळशीपत्र. देवपूजा करताना देवाला वाहण्यासाठी लागणारे फुलं किंवा जल हे शिळे असू नये, परंतु देवाला वाहण्यासाठी तुलसीपत्र हे शिळे असले तरी चालते. देवपूजा करताना याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. नंबर 6, शंख आणि घंटा. देवपूजा करत असताना नेहमी देवपूजेमध्ये शंखाचा आणि घंटेचा समावेश असावा, त्याशिवाय देवपूजा करू नये आणि कधीही आपल्या घरातील शंखाला अक्षता वाहू नये. देवघरामध्ये एकपेक्षा जास्त शंख ठेवू नये. आपली घरामधील देवपूजा झाल्यानंतर आपण शंख किंवा घंटा वाजवावी, यामुळे आपली देवपूजा सफल होते आणि शंख घंटा वाजवल्यामुळे आपला संदेश देवापर्यंत जातो, तसेच आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा घरातून बाहेर जाते आणि सकारात्मक ऊर्जा घरामध्ये येत असते. नंबर 7, देवांचे फोटो. घरामध्ये देवांचे फोटो लावत असताना ते फोटो कधीही एकमेकांच्या समोर लावू नये. नंबर 8, तुपाचा दिवा. शास्त्रामध्ये असे सांगितले आहे की नेहमी दिवा लावताना उजव्या बाजूस नेहमीच तुपाचा दिवा लावावा आणि डाव्या बाजूस तेलाचा दिवा लावावा अशी मान्यता आहे. नंबर 9, नैवेद्य. देवपूजा संपन्न झाल्यावर देवाला नैवेद्य ठेवण्याअगोदर आपण त्या नैवेद्यावर तुळशीपत्र ठेवावे आणि नंतरच देवांना नैवेद्य अर्पण करावा आणि नैवेद्य दाखवताना देवापुढे पाण्याने चौकोन काढावा आणि त्यावरच तो नैवेद्य ठेवावा आणि मग देवाला अर्पण करावा. आणि देवाला आपण नैवेद्य दाखवल्यानंतर तो लगेच ग्रहण करू नये, थोडा वेळ देवाजवळच तसाच ठेवावा. प्रेक्षकांनो, आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, भरभराटी आणि घरातील वातावरण तसेच घरामध्ये चैतन्य निर्माण राहण्यासाठी देवाची पूजा ही नेहमी शास्त्राप्रमाणेच करणे गरजेचे असते. त्यामुळे देवांची कृपादृष्टी सदैव आपल्यावरती राहते. म्हणूनच देवपूजा करत असताना या चुका करणे आपण टाळायच्या आहेत. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या अनमोल टिप्स या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.